नमस्कार मंडळी, काहीतरी गोडधोड खाण्याची इच्छा असेल ना आणि ते सुद्धा पटकन तयार होणार, तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तर हे मी चणा डाळ भिजत घालून हे लाडू तयार केलेले आहेत. यामध्ये कोणताच सिक्रेट नाही, अत्यंत सोपी साधी रेसिपी आहे, बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला म्हणाल ना तर हे लाडू खूप खूप छान लागतात. तर आपलं कसं असतं माहिती आहे का, नेहमी काहीतरी व्रत वैकल्य असतं ज्यामध्ये आपल्याला प्रसादाची गरज लागते, त्यावेळेस तुम्ही हे लाडू सहज बनवू शकता. तर एवढ्या प्रमाणामध्ये वीस ते पंचवीस लाडू खूप सहज होतात. तर इथं मी दोन वाट्या चण्याची डाळ दोन तासापूर्वी भिजत घातली होती. तर आम्ही आहोत गावी आणि गावी असल्यावरच हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर इथं ही चण्याची डाळ आपल्याला छान अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. तर ही डाळ दोन तासापूर्वी मी भिजत घातली होती. त्यानंतर दु भिजत घातल्याच्या नंतरसुद्धा भिजल्याच्या नंतर मी पुन्हा एक दोन पाण्याने व्यवस्थित अशी धुवून घेतली आणि चाळणीमध्ये अशी निथळण्यासाठी ठेवली होती. त्यानंतर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. तर याला खूप जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर मिक्सरचं भांडं मोठं असलं तर त्या भांड्यामध्ये तुम्ही एकदाच ही वाटून घेऊ शकता. जर चुकून एखादी डाळ राहिली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा, अशा प्रकारे खूप हे पटकन होतं, याला फारसा वेळ अजिबात लागत नाही. बनवायला खूप सोपे आहेत आणि या पद्धतीने ह्या ज्या लाडूंना जे आपण अशी डाळ भिजवून जे लाडू तयार करतो ना त्याची टेस्ट खूप खूप जास्त भारी येते. आपण बेसन पिठाचे जे लाडू आहेत ते नेहमी बनवतो, पण असं काहीतरी वेगळं हे खरंच खूप भारी होतं. तर आता ही सगळी डाळ वाटून तयार केलेली आहे आणि इथं कढईमध्ये अर्धी वाटी मी तूप घातलेलं आहे. आता इथं तुम्ही दोन प्रकारे हे मिश्रण तयार करून घेऊ शकता. तर खूपदा मी काय करत असते ना, हे मिश्रण आहे ना हे डायरेक्ट तुपामध्ये घालून व्यवस्थित असं भाजून परतून घेत असते. पण आज इथं थोडंसं तूप आहे त्यामुळे कमीत कमी तुपामध्ये हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि हे तुपामध्ये आपल्याला दोन दोन मिनिटासाठी हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं ना, खूप जास्त तूप किंवा तेलाचा वापर करण्याची गरज आहे. हे तुम्ही तेलामध्ये सुद्धा फ्राय करून घेऊ शकता, पण तुपामध्ये याचा फ्लेवर खूप भारी येतो, त्यामुळे थोड्याशा तुपामध्ये हे खूप छान तळले जातात. तर इथं मी अर्धी वाटीच तूप घातलेलं आहे, तरी देखील हे खूप छान तळून तयार होतात. तर इथं तुम्ही बघू शकता दोन ते अडीच मिनटं खालच्या बाजूने थोडेसे भाजून घ्यायचे, तळले की त्यानंतर असे पलटून घ्यायचे. यांना दोन दोन तीन तीन मिनटाच्या अंतरावर असे उलटून पलटून छान असे भाजून घ्यायचे. याला तळण्यासाठी पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागतो, का तर ही चणा डाळ आहे त्यामुळे व्यवस्थित असं हे तळून घ्यायचं. हे छान तळलं ना की याचा खूप छान असा खमंग वास येतो.
हे बघा, असे व्यवस्थित हे पलटून तळून घ्यायचे. फक्त हे खूप जास्त जाड जाड आपल्याला करायचं नाही, थोडं थोडंसं हातामध्ये आपण जसे भजे सोडतो ना अगदी त्या पद्धतीने सोडायचं आणि हे व्यवस्थित असं तळून घ्यायचं. आता हे व्यवस्थित असं वरून थोडंसं तळलं की आतूनसुद्धा छान असं शिजलं जातं हे मिश्रण. हे बघा, आणि यामध्ये काय होतं ना, आपलं जे आपण तूप यामध्ये घातलेलं आहे हे तूप अजिबात म्हणजे असं हे शोषलं जात नाही, हे तसून तसं तूप आपलं शिल्लक तसंच राहतं. तर हे बघा, असे सोनेरी रंगापर्यंत हे तळून घ्यायचं. हे बघा, अशाच प्रकारे मी सगळं जे आपलं बॅटर होतं हे थोडं थोडंसं सोडून तळून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने अशा रंगावर हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला रंग कसा आलेला आहे. आणि हे हाताने थोडंसं असं प्रेस करून, म्हणजे खूप असं जाड जाड नाही, अशा प्रकारे हे तळून घ्यायचे. आता हे थोडंसं थंड करायचं आहे, त्यानंतर याचे असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये असं वाटून घ्यायचं, म्हणजे याचं जे टेक्स्चर येतं ना हे खूप छान असं दाणेदार ह्याचं टेक्स्चर येतं, ज्यामुळे आपले लाडूसुद्धा खूप सुंदर बनून तयार होतात. हे दिसायला जरी थोडंसं अवघड वाटत असलं तरीसुद्धा हे अजिबात अवघड नाही, खूप सोपं आणि खूप लवकरसुद्धा होतं. हे बघा, मिक्सरमध्ये थोडंसं फिरवलं ना तरीसुद्धा खूप पटकन हे वाटलं जातं. या पद्धतीने मी हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आपण स्वामी समर्थांचे व्रत करतो, ज्यावेळेस आपल्याला लाडू वगैरे बनवायचे असतात, जे आपण कधी कधी अशी बुंदी वगैरे विकत आणून तो प्रसाद ठेवतो देवापुढे, तर तुम्ही त्यावेळेस अशा प्रकारचे लाडू बनवू शकता. खूप भारी होतात आणि खूप लवकर होतात. तुम्ही सकाळी जरी भिजत घातली आणि दुपारी हे जर लाडू बनवले ना तरीसुद्धा चालतात, खूप पटकन तयार होतात. आता हे जे आपली जी डाळ होती ती दोन वाटे होती. त्यानंतर इथं मी दीड वाटी साखर घेतलेली, यापेक्षा जास्त साखर घेऊ नका, जर ती खूप जास्त गोड होतं. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घातले, म्हणजे साखर आपली पाण्यामध्ये बुडन इतकीच मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी घालण्याची आवश्यकता नाही. आता ही साखर व्यवस्थित अशी वितळेपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे शिजवून घ्यायचे. याचा आपल्याला पाक वगैरे करत बसायचं नाही, फक्त यामधली साखर छान अशी वितळून द्यायची आणि ह्याला असं हलकाशी शाईन येते. ह्या जे साखरेचा हा पाक आहे याला हलकीशी शाईन येते, थोडासा हा पाक चिकट होतो. हे बघा, असं हलवत हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचे. दोन वाटी चणा डाळ होती, त्यानंतर आपल्याला इथं मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट हे लाडू गोड होतात, खूप जास्त गोडसुद्धा नाही आणि खूप कमीसुद्धा गोड नाही. तर तुम्ही बघू शकता हा असा चिकट पाक तयार झालेला आहे.
आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे, यामुळे आपल्या लाडूला खूप छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये जो आपण चुरमा तयार करून घेतलेला आहे तो घालायचा. आता हे जेव्हा हे सगळं तळून झालं होतं त्यानंतर यामध्ये थोडेसे बदाम म्हणजे चार पाच बदाम आणि चार पाच काजू मी असे कट करून मोठे मोठे तळून घेतले होते. यामुळे काय होतं ना, ज्यावेळेस आपण लाडू खातो त्यावेळेस हे जे ड्रायफ्रूट आहे यांचा क्रंच खूप छान लागतो. त्यामुळे थोडेसे ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता, नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपण साखरेचं प्रमाण अगदी व्यवस्थित ठेवल्यामुळे हे मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झाले. अगदी हे मिश्रण रसरशीत आहे ना, खूप जास्त असं ओलसर आहे ना खूप असं सुक्कं आहे. लाडूसाठी आपल्याला अशाच पद्धतीचं हे मिश्रण हवं आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. आत्तापर्यंत गॅसची फ्लेम ही मध्यम मी चालू ठेवली होती, पण आता ही गॅसची फ्लेम बंद करून मी हे थोडंसं कोमट होऊन देणार आहे आणि त्यानंतरच हे लाडू बांधायला घेणार आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली आणि पाच ते सहा मिनिटासाठी हे व्यवस्थित असं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. खूप गरम गरम असताना लाडू बांधायचे नाही. आता हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. हे बघा, हा जो चुरमा आहे याने सगळं असा हा जो पाक आहे तो शोषलेला आहे, त्यामुळे हे थोडंसं असं सुक्कं सुक्कं वाटतंय, पण तरीसुद्धा लाडू अगदी व्यवस्थित असे बांधले जातात. ह्यापेक्षा थोडंसं जरी ओलसर मिश्रण असलं ना तर लाडू खूप जास्त असे ओलसर होतात, तेवढे छान लागत नाही. त्यामुळे या पद्धतीचं मिश्रण अगदी पर तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा. आणि तुम्ही याला चुरम्याचे लाडू म्हणाल का बेसनाचे लाडू म्हणाल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची एखादी रेसिपी असेल ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून पाठवू शकता, मी नक्कीच ती रेसिपी ट्राय करण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही आपली ही आजची रेसिपी नक्की ट्राय करा. चला बाय.